मेंदूवरील शस्त्रक्रिया किंवा मणक्यावरील शस्त्रक्रिया ही अधिक सुरक्षित, अचूक ही सांगलीमध्ये होऊ शकते, हे तुम्हाला माहीत आहे का? ऑपरेशनच्या मध्ये जर मेंदूच्या सोनोग्राफीची व्यवस्था असेल आणि ऑपरेशनमध्ये काय चालू आहे हे जर सर्जनला अचूक कळत असेल, म्हणजे त्याला जर रिअल टाईम गायडन्स मिळत असेल, तर मेंदूच्या शस्त्रक्रियेची सुरक्षितता आणि अचूकता ही अजून वाढवता येते. आणि हे तंत्रज्ञान आपल्या सांगलीमध्ये सर्वप्रथम समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होत आहे. या तंत्रज्ञानाने मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेमध्ये एक नवी क्रांती होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंडमुळं मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेमध्ये रुग्णाला कोणता फायदा होणार आहे आणि ह्या तंत्रज्ञानामध्ये कशी क्रांती होणार आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला जाणून घेऊया इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंड हे न्यूरोसर्जरीमध्ये कसं मदत करतं. शस्त्रक्रियेतील अचूकता आणि सुरक्षितता वाढवतं. इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंडचा वापर करून ट्यूमरची अचूक जागा, त्याचा साईज आणि त्याचा इतर महत्त्वाच्या स्ट्रक्चरशी असलेले रिलेशन हे ओळखता येतं. अर्थात ह्या इमेजेस रिअल टाईम असल्यामुळं सर्जन आपल्या हातातली प्रत्यक्ष साधनं आणि अल्ट्रासाऊंड स्क्रीनवरील मार्गदर्शन यांचा ताळमेळ घालून योग्य काम करू शकतो. यामुळे जो काही आपला मेंदू निरोगी मेंदू आहे की जिथं आजार नाही आहे, तर त्या ठिकाणच्या पेशींना कमीत कमी इजा होण्यात मदत होते. ब्रेन ट्यूमरच्या आजारामध्ये मेंदूतील गाठ पूर्णपणे काढणं हे रुग्ण बरा होण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळी मेंदूची शस्त्रक्रिया करतो त्यावेळी जर आपल्या गाठीचा काही भाग शिल्लक राहिला तर ती गाठ परत उद्भवण्याची शक्यता होते आणि ऑपरेशन करत असताना सर्जनकडून किती गाठ शिल्लक राहिलेली आहे हे बघण्यासाठी जर सर्जनला ऑपरेशनच्या मध्ये अल्ट्रासाऊंडचं तंत्रज्ञान मिळालं तर तो हे बघू शकतो की आपल्याकडून ऑपरेशनमध्ये किती गाठ शिल्लक राहिलेली आहे किंवा कुठल्या भागामधील मेंदूची गाठ शिल्लक राहिलेली आहे आणि त्याप्रमाणे मेंदूची गाठ ही अंशतः नाही तर पूर्णपणे काढता येणं शक्य आहे. आणि अशी पूर्णपणे गाठ काढलेली असेल तर त्या रुग्णाचं आयुष्य हे नॉर्मल राहू शकतं किंवा वाढू शकतं. शस्त्रक्रिया सुरू असताना समजा एखाद्या व्यक्तीच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला तर त्यावेळी त्याला तिथं CT scan किंवा MRI उपलब्ध नसतो. शस्त्रक्रियेमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन्स होणार आहेत तर ते ओळखण्यासाठी जर शस्त्रक्रियेच्या जागी अल्ट्रासाऊंड उपलब्ध असेल तर हे कॉम्प्लिकेशन आपल्याला लगेच ओळखता येतात. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी रक्तस्राव झाला किंवा एखाद्या ठिकाणी मेंदूमध्ये पाणी जमा झालं तर आपल्याला शस्त्रक्रियेदरम्यानच त्याचं निदान करता येतं आणि आपल्या शस्त्रक्रियेमध्ये होणारा धोका आहे तो कमीत कमी ठेवता येतो. हे बघा, उदाहरणार्थ तुमच्या मेंदूमध्ये एखादी जर नळी बसवायची असेल, ती जर नळी आपण अंदाजानं टाकत असू तर त्या नळीचा मार्ग चुकण्याची शक्यता जास्त असते. पण तीच नळी जर आपण मेंदूची रचना ही अल्ट्रासाऊंडमध्ये बघून टाकत असेल तर त्याची अचूकता वाढते. तर हे ऑपरेशनमधल्या अल्ट्रासाऊंडचं महत्त्व आहे. आता बऱ्याच वेळा मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेमध्ये एंडोस्कोप किंवा मायक्रोस्कोप वापरले जातात. परंतु काय असतं की एखाद्या खोल भागामध्ये किंवा कवटीच्या पाठीमागच्या भागामध्ये जर ट्यूमर असेल तर तिथं ह्या गोष्टी काम करत नाहीत. तर त्यावेळी आपल्याला रिअल टाईम माहिती मिळण्यासाठी अल्ट्रासाऊंडचा वापर होतो. अचूक शस्त्रक्रिया, कमीत कमी रक्तस्राव, कमीत कमी पोस्ट ऑपरेटिव्ह कॉम्प्लिकेशन्स आणि अधिक सुरक्षितपणे पूर्णपणे ट्यूमर काढणं हे आता इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंडमुळे शक्य आहे आणि याचा थेट फायदा रुग्णाच्या रिकव्हरीवर होतो. इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंडचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रुग्णाला कोणत्याही रेडिएशनचा त्रास होत नाही. CT scan, MRI प्रमाणे वेळ लागत नाही. रुग्ण कुठे हलवण्याची गरज नसते. आपण कितीही वेळा इमेजिंग किंवा तपासणी केली तरी रुग्णाला त्याचा कोणताही धोका नसतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मेंदूची शस्त्रक्रिया सुरू असताना रुग्णाचा अल्ट्रासाऊंड करता येणं शक्य आहे. त्यामुळे ऑपरेशनच्या वेळी जे काही धोके आहेत तर ते कमी होणार आहेत. सांगली जिल्ह्यासाठी ही अभिमानाची बाब आहे की समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेंदूची ऑपरेशन दरम्यान सोनोग्राफी करण्यासाठी जे इंट्राऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंड वापरलं जातं तर हे मशीन उपलब्ध आहे. त्याचबरोबर मेंदूच्या किचकट शस्त्रक्रिया किंवा मेंदूच्या खोलवर असणाऱ्या पॅथॉलॉजी ट्रीट करण्यासाठी अत्यंत आवश्यक असणारं न्यूरो नेव्हिगेशन तंत्रज्ञान असणारं HRS navigation machine हे सुद्धा समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेलं आहे. जगातल्या अगदी ॲडव्हान्स न्यूरोसर्जरी सेंटरमध्ये हे असणारं तंत्रज्ञान हे आता आपल्या मिरजेमध्ये उपलब्ध असल्यामुळं आपल्या रुग्णांना याचा फार मोठा फायदा होणार आहे.